कोणतीही साधना, मंत्र, जप, अनुष्ठान इत्यादी करताना साधकांना खूप मोठ्या प्रमाणात सावधानता पाळावी लागते. याबद्दलच काही गोष्टींची माहिती आपण आज घेणार आहोत. आपण मागच्या काही दिवसांमध्ये महाशक्ती साधना, ज्यामध्ये गणपती, भैरव, श्रीकुल, कालीकुल, दत्तात्रय, शिवपंचाक्षरी आणि इतर सेवा साधना सुरू केलेल्या आहेत. तर यामध्ये प्रत्येकाला काही ना काही अनुभव आलेले आहेत. वैयक्तिक अनुभव आपण कधीही सोशल मीडियावरती शेअर करत नाही, पण इतरांना माहिती व्हावी यासाठी काही गोष्टी सांगणं गरजेचं असतं. जेव्हा आपण संकल्पयुक्त एखादं मंत्र, अनुष्ठान, सेवा साधना सुरू करतो तेव्हा पहिल्या काही दिवसातच आपल्याला चित्रविचित्र अनुभव यायला सुरुवात होते. यामध्ये जर आपलं मंत्र अनुष्ठान व्यवस्थित सुरू असेल तर आपल्याला स्वप्न दृष्टांतामध्ये एखादी महिला, एखादा पुरुष किंवा एखादं लहान मूल दिसायला सुरुवात होते आणि ते आपल्याकडे चित्र विचित्र प्रकारच्या खाण्याच्या पिण्याच्या वस्तू मागू लागते. तसेच या शक्ती आपल्याला बऱ्याच गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न करू लागतात. यावेळेस साधकाचं मन भ्रमिष्ट होऊन जातं की या दैवी शक्ती आहेत आणि या मंत्र अनुष्ठानाने जागृत होऊन मला आता मदत करू पाहत आहेत. पण हे असं नसतं. जेव्हा आपण संकल्पयुक्त एखादा मंत्र अनुष्ठान सुरू करतो तेव्हा पहिल्यांदा नकारात्मक शक्ती जागृत होतात. आपल्या कुळातील मृत झालेले पितृ म्हणजेच लहानपणी बालपणी मृत्यू झालेले, गर्भावस्थेमध्ये मृत झालेले, सती गेलेल्या स्त्रिया किंवा सौभाग्यवती मृत झालेल्या स्त्रिया, अपघाताने मृत झालेल्या स्त्रिया, अपघाताने मृत झालेले पुरुष इत्यादींचे आत्मे आपल्याला स्वप्न दृष्टांत देऊ लागतात आणि आपल्याकडे त्यांच्या इच्छित खाण्याच्या पिण्याच्या किंवा इतर वस्तूंची मागणी करू लागतात. आणि जेव्हा आपल्या मंत्र अनुष्ठानाच्या पॉवरमुळे आपले हे मृत पितृ आपल्याला स्वप्न दृष्टांत देऊ लागतात तेव्हा साधकाला वाटतं की माझ्यावर दैवी कृपा झालेली आहे आणि मला देवी देवता स्वप्नात दृष्टांत देऊन काही गोष्टी मागणी करत आहेत आणि तो त्या गोष्टी देण्याचा प्रयत्न करतो तेव्हा त्याचे अधपतन होते आणि दैवी ऊर्जा बाजूला जाऊन तो निगेटिव्ह शक्तींच्या ताब्यामध्ये अडकतो. हे मंत्रानुष्ठान सुरू असताना पहिल्या काही दिवसांमध्येच प्रकार होतात आणि यामुळे शक्ती प्राप्त झाली असे समजून अनेक साधक साधना मार्गावरून भ्रष्ट होतात. तर एक गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी म्हणजे कोणतेही मंत्र अनुष्ठान, जप साधना सुरू केल्यानंतर पहिल्या काही दिवसांमध्ये जर स्वप्न दृष्टांतामध्ये काही शक्ती तुमच्याकडे खाण्याच्या पिण्याच्या किंवा इतर वस्तूंची मागणी करत असतील तर त्या संपूर्णपणे निगेटिव्ह शक्ती असतात. आणि अनुष्ठानाच्या सुरुवातीला जर तुम्ही त्या शक्तींच्या जाळ्यामध्ये अडकलात, त्यांना दैवी शक्ती समजून त्यांच्या मागण्या पूर्ण करत बसलात तर तुम्ही साधना मार्गातून संपूर्णपणे भ्रष्ट होता. कारण कोणतेही संकल्पयुक्त मंत्र अनुष्ठान, जप, सेवा, साधना यामध्ये प्रमुख तीन अनुभव येतात. यामध्ये पहिल्यांदा नकारात्मक शक्ती किंवा निगेटिव्ह ऊर्जा यांचा अनुभव येतो. त्यानंतर मुख्य देवता शक्तींचे क्षेत्रपाल, भैरव, योगिनी, गण इत्यादींचा अनुभव असतो आणि त्यानंतर मुख्य मंत्र शक्ती ज्या देवतेची आहे त्या देवतेचा अनुभव येतो. यामध्ये पहिल्यांदाच येणाऱ्या अनुभवाला तुम्ही दैवी अनुभव किंवा त्यांच्या मागण्या पुरवत बसला तर संपूर्णपणे तुम्ही मार्गभ्रष्ट होता आणि त्या नकारात्मक शक्तींच्या जाळ्यामध्ये अडकून सेवा मार्गातून भ्रष्ट होता. बरेच साधक या पहिल्यांदा येणाऱ्या अनुभवाला दैवी शक्तींचे अनुभव समजून नंतरची सेवा खंडित करतात आणि यामुळेच पुढची दैवी ऊर्जा खंडित होऊन त्यांना फक्त नकारात्मक ऊर्जाच प्राप्त होते आणि ते साधक आपण करत असलेल्या मंत्रसेवेला, अनुष्ठानाला आणि जपाला दोष देत बसतात.